शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातील मुख्य आरोपी जयदीप आपटे याला आज पोलीस कस्टडीतनं त्याची न्यायालयीन कस्टडीत मुक्त झाली खरंतर गेल्या नऊ दिवसापूर्वी जयदीप आपटेला पोलिसांच्या आणि सरकारच्या संगमतानेच या ठिकाणी अटक झाली होती आणि ही अटक एकमेकाला एकमेकांची संगमत असल्याने ही अटक होती परंतु गेल्या नऊ दिवसामध्ये पोलिसांनी जयदीप आपटेकडून कुठली माहिती गोळा करू शकली नाही हे खरं तर पोलीस खात्याचा अपयश म्हणण्यापेक्षा पोलीस खात्याचं संगमत आहे खरं तर बांधकाम विभागाच्या भ्रष्टाचारामुळे पुतळा कोसळला आणि त्यानंतर बांधकाम विभागाला गृह खात्याने पाठीशी घातल्याचा आजचा हा प्रकार म्हणजे गृह खात्याने पाठीशी घातल्याचा हा प्रकार आहे त्याचबरोबर जयदीप आपटेला तर हे टेंडर कोणी दिलं या टेंडरमध्ये जयदीप आप आपटेची कोणाशी ओळख होती जयदीप आपटेला हिचे पैसे कसे मिळाले त्याचे त्यांनी पैसे कसे डिस्ट्रीब्यूट केलेत ह्याचा कुठलाही तपास पोलिसांनी केला नाही आणि त्यामुळे आमच्यासारख्या शिवप्रेमीनी खरं तर ही छत्रपतीचा अपमान आहे पुतळा पडला पडल्यानंतर हा एक अपमान झाला आणि दुसरा पोलिसांनी कुठलाही तपास न करता जयदीप आपटेल सारख्या आरोपीला पोलिसांनी संगमताने सोडून देणार का हा प्रकार आहे त्यामुळे त्याचा आम्ही तीव्र असा निषेध करतो